संपूर्ण नाव काय?
बबन बाजीराव मांढरे.
राहणार कुठले?
शिक्रापूर.
अ, तुमचं वय किती आता?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. तुम्हाला ते जखम झालेली होती पायाला.
झाली होती.
अ, जखम खूप मोठी होती.
हां.
अ, जखम किती दिवसामध्ये बरी झाली तुमची?
एक महिना.
एक महिन्यामध्ये. आम्ही हे जे अँटॉक्स डी औषध दिलं होतं आणि अँटॉक्स टी औषध दिलं होतं तुम्हाला. यांचं क्रिएटिन जवळजवळ सात होतं. आता एका महिन्यामध्ये त्यांचं क्रिएटिन एक पॉईंट सत्याहत्तरपर्यंत आलं, म्हणजे क्रिएटिन खूप कमी झालेलं आहे. तर या औषधांबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा समाजाप्रती काय योगदान देऊ शकता?
नाही नाही आज त्याच्यावर मग प्रयोग बरोबर बरंच झालं ना माझं.
हां, प्रयोग प्रयोग भरपूर झाले, पण हे समाजाप्रती योग्य औषधं चांगली आहेत का वाईट आहेत?
भरपूर झालं. चांगली आहेत.
चांगली आहेत ना?
हां.
अ, Samar social foundation Nutrifil private limited. काकांची जखम खूप मोठी होती, पायाची अ, वाढलेली होती. एका महिन्यात त्यांची जखम बरी झाली आणि त्यांचं क्रिएटिन खूप वाढलेलं होतं. तर हा एच एल के नावाचा प्रॉडक्ट दिला होता. एका महिन्यात त्यांचं क्रिएटिन अ, जवळजवळ नॉर्मल पोझिशनला आलं. अ, मी एक आरोग्य सल्लागार म्हणून ऑल इंडिया लेवलला काम करतो. अ, समाजाप्रती अ, कितीही ऐंशी वय असू द्या, नव्वद वय असू द्या, ही औषधं प्रॉपर लागू पडतात आणि औषधाची क्वालिटी आहे. काका, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
नाही असं.